कुलासाठी करणार मोकला, करणार का मोकला? घोड्यावर पण माझा आला पाहिजे. हा, कसा आहे तुझा आवाज? हा, किती शिवाराचा आहे? किती शिवाराचा आहे? कोणाच्या सोबत बसलाय तू? आई कुठे बसले? हा, गावच्या बाहेर बसले का? मग त्याला काय लागतंय? काय द्यायचं तुम्हाला आम्ही? हा, मला सांगा, पहिली बोरण कुठे होती? बोरण हा, तिथं बाया होत्या का? बोरण होती. माग तुम्हाला घुंगराचा पंजराचा आवाज येतो का? हा, या घरातली बोरण कुठे होती? इथं. मी बोरण खोदली तिथं. काय घेतली? बोरण खोदली. तिथं कलकटी होत्या का? टोकर होता आणि भेंडीची झाडं होती का? हा, बोरण खोदायची ना आपल्याला. त्याच्या खाली कोण गेलाय? कोण आहे? हा, किती लोक आहे खोदलं तिथं? खोदलं तिथं लोक आहे. हा, काय आहे तिथं? हा, कोण आहे तिथं मग? कोण आहे? बोरण खोदाची का? खोदाची बोरण आता.
हो अग घोडीवर स्वाराई माझी दुर्गेचे अवतार.
हो, आमचा महाराज जरा कन्फ्युज आहे. इशारा त्यांना इशारा देतो, इशारा समजायचा. मी सांगितलं मला उठू नका ना, मला जागेत बसू दे, मला जागेवर काम करायला मजा वाटतंय. माऊली, बोरण खोदाची का? पहिला हा जो एरिया असेल हा तुमचा नव्हता, हा पैलवानाचा होता. कोणाचा होता? पैलवान होता. पैलवान जे गावाला लुटून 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 यायचं आणि कुठे बसायचं, बरोबर का? मग तिथं का खोदलाय त्यांनी? हा, तुझी कंडीची चाल तोडली का? थांबवतं का तिथं लाकडाचं? तिथं लाकडाचं चिर होतं का पहिलं? माहिती आहे कोणाला? आहे का गावाला कोणी? हा काय इतिहास सांगतो मी. काय माहितीये का, नुसतं अंगात मग खेळून काय नाव देऊ शकलो असतो, पण आपली घर आहेत ना ही चार, ही चार घर आहेत, तीनच घर आहेत ना आपली. मला एवढंच आहे, माझ्या तीन घराला काही जर देवा तुझा जर आम्ही जागरण गोंधळ मांडलाय, एक एक रुपया पायी करून आम्ही कार्यक्रम केलाय, माझ्या घराला कसं अडी अडचण यायला नको. पाहिजे ना तुम्हाला असं? पाहिजे का नको? मग या घराच्या अवतीभोवती काय काय तुम्हाला ओळख करून देऊ ना. बाबा तू तिकडच जा, इथे येऊ नको. किती वेळा दरवाजा ठोकला त्यांनी? किती वेळा दरवाजा ठोकला? कोणाला ऐकायला आला का दरवाजाचा? माणूस गायब. काय व्हायचा? कोणाकोणाला ऐकायला आलाय दरवाजा ठोकलेला? वरती हात करा असं, एक दोन तीन चार. मग तो का ठोकतो? पाच ठोकतो ना. मग तो कोण आहे काय? बोरण खोदायची का? वाघोबाचाच घ्या. आडवा हात केला वाघ्याला.
हर बरं हात्याला वाघ्याला जवळ बोलविला, आडवा हात्याला वाघ्याला जवळ बोलविला,
रूप बदलला त्याने आता. आता मेन रूपात आला. कसा रूप आहे तुझा दाखव. नाही, लगेच रूप बदलू नको. दुसरं रूप कोणते तुझं? कसा करतो? हा, येडामाईचं गाणं घ्याय.
हॅलो
हो हो, दोन मिनिटं. तिथं तुमची लहान पोरं काढायची का पहिली? हा, लहान पोरं काढायची ना? येडामाईचं घ्या.
अगं यरमाळ्यात चांदीच्या रावळी वा ग येडू राती साधी भोई. यरमाळ्यात चांदीच्या रावळी ग येडू राती साधी. येरमाळ्यात येडू राती साधी भोई. यरमाळ्यात चांदीच्या रावळी
हो, कोण आहे? कोण आहे? कोण आहेस तू? कोण आला आता? कोण आलं? बोल लवकर, कोण आलं? किती वर्ष खेळतोय झाड? किती वर्ष अंगात येत आहे? वयाच्या अठराव्या वर्षापासून. किती? पण फोड झाली कधी? हा, फोड झाली का कधी? नुसतं खेळतय जातय, कधी कधी रागात निघून जायचं का असं? हा, शाळेत जाताना लपायचं कुठं? हा, बरोबर ना? हा, सगळा मोकला करतो त्यांना मी आता. थांबा, चालेल ना? टाइम घेतले पूर्ण मोकला पाहिजे ना? आपण दोनच घर आहेत, दोन घरात पूर्ण आपण क्लिअर करू. बोला, गवल्याचा काय?
सज्जनी बहिणी उमरा खाली अन गवळी हिंडतो रानो मारी. अग सज्जनी बहिणी उमरा खाली गवळी हिंडतो रानो मारी. ही गवळ्या ही माझ्या जोडीला न चल जाऊ जुगाडीला. ही गवळ्या ही माझ्या जोडीला न चल जाऊ जुगाडीला. हे गवळ्या हे गवळ्या ही हे गवळ्या ही सज्जनी बहिणी उमरा खाली गवळी हिंडतो रानो मारी. सजबाई बहिणी उमरा खाली गवळी हिंडतो रानो मारी. हे माझ्या जोडीला न चल जाऊ जुगाडीला. हे गवळ्या हे माझ्या जोडीला न चल जाऊ.
डोंगराची हवन बाईला सोसन गार, डोंगराची हवन बाईला सोसन गार.
ही आई ग डोंगराची हवन बाईला सोसन गारवा, गार डोंगराची हवन बाईला सोसन गारवा. अगं लिंब नारळ घेऊन हातीत काळू बाईला विनवती की, अगं लिंब नारळ घेऊन हातीत काळू बाईला विनवती की, मला काळूचा मला देवीचा, काळूचा मला देवीचा.
तेव्हा तू ओळखली नाही, मी ओळखली, कुठे बसले.
हॅलो हॅलो हॅलो, आवाज द्या थोडा, आवाज द्या, आवाज लाल आवाज द्या.
आता घेऊन ये तिला, जा घेऊन ये चंडिका अवतार तुळजा भवानीचा घ्या.
हॅलो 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 हॅलो,
कशी लपली होती, आता मी शोधून काढले की बघा आता ती मोकली होईल.
हो चालू. हॅलो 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 अंबाई
लेखबाल आहे का तुमची ती? का सून आहे? हो, पहिले पहिले ती शेलक्याची लेखबाल, नंतर दुसऱ्याची ती लेखबाल.
आराध्याच्या हातून हो
हा, म्हणून आपल्या कुलात जन्माला आलाय, म्हणून ती आपल्या कुलाची येते. पहिला कुला आपला तिचा पकडू, म्हणून ती मोकली झाली पाहिजे आधी. शोधले मी बरोबर तिला. घ्या.
अंबाई गाये अंबाई गाये अंबाई या आराध्याच्या हातून बळवटले, या आराध्याच्या हातून बळवटले, या आराध्याच्या हातून बळवटले. अंबाई गाये अंबाई गाये अंबाई गाये अंबाई गाये अंबाई या आराध्याच्या हातून बळवटले, या आराध्याच्या हातून बळवटले. आई राजा उदे उदे ग, ही आई राजा उदे उदे ग, अगं तुळजापूरची भवानी आई ग, आई राजा उदे उदे ग, ये तुळजापूरची भवानी आई ग, आई राजा उदे उदे ग, तुळजापूरची भवानी आई ग, आई राजा उदे उदे ग, तुळजापूरची भवानी आई, ही आई राजा उदे उदे ग, ही आई राजा उदे उदे ग, अगं तुळजापूरची भवानी आई ग, आई राजा उदे उदे ग, ये तुळजापूरची भवानी आई ग, आई राजा उदे उदे ग, तुळजापूरची भवानी आई ग, आई राजा उदे उदे ग, तुळजापूरची भवानी आई ग.
माऊली खोबून राहू नका.
काना तुमचा बोलवतोय म्हणून ती तुळजाभवानीच्या नावाने येणार. ती कोणत्या नाही, ती सात बहिणीच्या नावाचीच येते. किती तिला कधी सुवासनीचा मान दिला नव्हता, म्हणून द्या तिला आणि बोलवा तिला.
अगं सातनी बहिणी अगं आठवा काना, अगं सातनी बहिणी आठवा काना काना खेळतो या गोकुळामध्ये ग गवळी नाचतो. सातनी बहिणी आठवा काना काना खेळतो या गोकुळामध्ये ग गवळी नाचतो.
हे सातनी बहिणी आठवा काना काना खेळतो या गोकुळामध्ये गवळी नाचतो. सातनी बहिणी आठवा काना काना खेळतो या गोकुळामध्ये गवळी नाचतो.
सदनी बहिणी आठवा काना काना खेळतो, ही सदनी बहिणी आठवा काना काना खेळतो या गोकुळामध्ये ग गवळी नाचतो. सदनी बहिणी आठवा काना काना खेळतो या गोकुळामध्ये ग गवळी नाचतो.
हे सदनी बहिणी आठवा काना काना खेळतो या गोकुळामध्ये गवळी नाचतो. सदनी बहिणी आठवा काना काना खेळतो या गोकुळामध्ये गवळी नाचतो. हो, कोणाची मुलगी आहे? कोणाच्या मुली आहे? किती मुली तुम्हाला? हा, तीन नंबर कोण? तुम्ही आहे. जरा थोडा रस्ता दे ना. नाही काय नाही करीत मी, मोकळं करतो, सांगाल तुम्हाला काय आहे त्यांचं काय नाही. हा बसा बसा जागेवर बसा, आपण काय करायचं नाही. मी तुम्हाला मोकळं करतो, पण झाडं माझी मोकळी होती. हा एक तर झालंय समजा त्यांनी रूप आला तो दुसऱ्या रूपात पण येईल. घ्या देवीचं, कोणत्या देवीचं घ्या, जागरण गोंधळ तसं.
हा हा अगं तुळजापूरच्या रावळी आणि बसली अंबाबाई सावळी. तुळजापूरच्या रावळी हे बसली अंबाबाई सावळी.
हो तुळजापूरच्या रावळी बसली अंबासावळी. हो हो तुळजापूरच्या रावळी बसली अंबासावळी.
वा मॅडवाला. हा
ओ कुणी बाई म्या नाही घातला ग घाला बाळ तुझा गाई वनवासी झाला.
बाळाई तुझा ग वनवास झाला, बाळाई तुझा ग वनवास झाला.
ओ कुणी बाई म्या नाही
धाकला ग झाला बाळा तुझा गाई वनवासी झाला.
हो हो बाबा, त्या दोघींचं ना छंद राहिलं, दोघींचं छंद राहिलं. छंद आपण करतो ना ते देवी उंगवण देतात ते. नंतर एक ज्या झाडाला चाटलं त्याचं नाव काय? तुला स्वप्नात कोणती देवी येते का? हा, आणि गदाधारी कोण येतोय का? हा, बरोबर त्याने ओळखलं ना तुला? मग अशी जीभ काढलेली येते का? चाटलं ना त्याने त्याला, बरोबर का देवा? बरोबर ओळखलं तू? मग अडलाय कुठं? त्या दोघींचा छंद राहिलं, यांचा पण छंद राहिलं. या चिडचिडपणा जाम करतात का? या या चिडचिडपणा जाम करतात का? हा, त्यांचा छंद राहिलंय, येईल त्यांची हे मोकळं होईल. त्यांचा पण छंद राहिलं, त्यांची कंबर दुखल ना डोकं दुखल तुमचं. हा, तर त्यांचा छंद काय कमरेचा आणि डोक्याचा काय राहिला असेल द्या. हा, तुम्हाला चक्कर कधी आलती? पडल्या होत्या कधी? किती? शेतावर का कुठं घरी? घरीच. कुठे दिला त्यांना? सारमाला का? हा, मग त्यांचा छंद राहिला ना, यांचा पण छंद, पण या गेलत्या बाहेर, त्या छंदाचे आहेत फक्त. त्यांच्या अंगाला खाजी आणि कंबर आणि डोकं. त्या छंदाचं काय त्यांना काही राहिलंय म्हणजे कुलाचं असलं म्हणजे त्यांना. बाकी आपला वाघोबाचं घ्या. वाघोबा हे झाड आहे ना, आपलं झाड आहे, त्याला स्वप्नात काय येते? बाई येते. येते का? त्या झाडाला चाटलं ना, आणि जीभवाली येते का अशी? मग काय करतं तिला? काय सांगते ती? मांस काढा ना, जीभ काढते का मांस मध्ये? मला सांग, तुला स्वप्नामध्ये जीभ काढलेली बाई येते का? देवी येते का? देवी. आणि गदाधारी कोणी येतोय का? कोण येतोय? हा, मारुती येतोय. तो तिथे नाही बसला, तो बघायचे कुठे बसलाय. देवा चल आपण ओळखू कुठे बसलाय तो. बघा आपल्या देवारातच बसवलाय कोणतरी त्याला, तो आपल्या देवारात बसवलाय. त्याला सांगतोय, ती बाई येऊन सांगते, बाबा ह्यो माझ्या जोडला बसलाय. हा, एकदा हनुमंत रायाचा घ्या. देवा देणार ओळख कुठे बसलाय तो, बघा देव सांगेल.
हा हा शरण शरण हनुमंता, शरण शरण हनुमंता,
हनुमंता.
शरण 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 आलो मळता, शरण शरण आलो मळता. सूर्य नामाच्या अवधूता.
हो हो, मी मध्ये मध्ये ब्रेक घेऊ चालेल ना सांगायला, का नुसतं नाचगाणं पाहिजे आपल्याला?
हो
तर त्याला का स्वप्न देतो? तर अख्ख्या परिवारमध्ये एकच कुवार आहे का? ब्रह्मचारी एकच आहे का? तूच आहेस ना ब्रह्मचारी? देवा या देवारी आपल्या देवारी पंचमुखी अष्टमुखी बसलाय का? दाखव उचलून आहे का? बघ बघ, तरच गाण्यापुरतं वाजल. बघ आहे का देवारी? खंडोबाराय आपला बरोबर येईल, पण जरा आधी ही सगळी ओळख होऊ दे आधी.
हो, काही अडचण नाही.
खंडोबारायाच्या डोक्यावर ओझं कशाला जास्त आपण द्यायचं?
असं
बोला बाप कुठं बसलाय? गदाधारी येतो ना असा, गदाधारी देवालाच बसला, मी काढला नाही. आधी बोलो सगळ्यांना समजू दे. बा कुठं बसलाय तो? या परिवारामध्ये ब्रह्मचारी तू बसशील का? बसशील का ब्रह्मचारी या देवाऱ्यात? हा बसतो का ब्रह्मचारी?
अजिबात नाही.
नाही बसत. तू देतो का मी देऊ ओळख? हा बघ बघ कोणता आहे पंचमुखी अष्टमुखी. बघ देवा खंडराया खरा जर सत्याचा असेल खंडोबा पण देईल.
शिव मल्हार येळकोट बोला आले खंडोबा जागरणाला. शिव मल्हार येळकोट बोला आले खंडोबा जागरणाला. शिव मल्हार येळकोट बोलाले खंडोबा जागरणाला. राजा मल्हार येळकोट बोलाले खंडोबा जागरणाला. शिव मल्हार येळकोट बोला आले खंडोबा जागरणाला. शिव मल्हार येळकोट बोला आले खंडोबा जागरणाला.
कुठे कुठे बघ, शोध शोध उचल त्याला, उचल.
खंडोबा जागरणाला. राजा मल्हार येळकोट बोला.
मी ठेवला नाही तर मी काढणार नाही. तुमचं देवच शोधतील ना, तुमचं देवच काढतील. चालेल ना? मी ठेवलं नाही तर मी काढू कशाला? देवा कुठे आहेत बघ, पंचमुखी अष्टमुखी कोण बसलाय बघ जरा. देवा तुम्ही पण सांगू शकता. चला आले तर दोघं. जर तुम्ही झाडाचं रक्षण जर करू शकत नाही, या कुलाचं तुम्ही कसं कराल का बाबा? जर हे झाड स्वतःचं रक्षण स्वतःच्या कुलाचं रक्षण नाही करणार तर दुनियाचं काय करणार? बघा बोला तो काय सांगा, चला मला कुठं बसलाय. आता ब्रह्मचारी हो भारी आपली <laughs> लय मित्र आहे तू.
बघा लवकर, ही तुमची ओळख आहे. बाकी कुलामध्ये देव फक्त नाचतात, लावला भंडारा, पिकार गेलो, देव गेलो, काय गेलो, फरक नाही. फक्त देव नाचलं पाहिजे. आपल्याला तसं पाहिजे का? आपल्याला आपल्या देवाने काय काय ते दाखलं पाहिजे. मी मदतीला आहे, बाजूला बसलो, मी आतमध्ये येणार नाही. कारण मी रोज दरवर्षी येईल का तुमच्याकडं? रोज येईल का? कोण येईल? शेलकेचं देव आले पाहिजे तुमच्या हाकेला. मी येऊ पाहिजे का? माझा गाडा कुठं पण असतो बघ, तो काही मला द्यायचं, वाजत गाजत देणार तर वाजत गाजत घ्या कडलं राहायचं. बघू तुमची ताकद मला आता बघायची आहे.
ह ह चला चालू झाला देवाला पाहू मल्हारा देवाला. चला जाऊ देवाला पाहू म्हाळसाने बाळोला. तुझ्या नावात येळकोट बोला आले खंडोबा जागरणाला. शिव मल्हार येळकोट बोला खंडोबा जागरणाला. शिव मल्हार येळकोट बोला मल्हारी जागरणाला. हा हो चला देवा, हो चला देवा. हो सहा महिने सोमवार हो
चेडवाचं घ्या.
हा ये रे माझ्या चरोबा देवाये, आणि ये रे माझ्या चरोबा देवाये, ये रे माझ्या चरोबा देवाये, आणि ये रे माझ्या चरोबा देवाये.
अरे ये रे ये माझ्या चलोबा देवा ये, ये रे ये माझ्या चलोबा देवा ये, ये रे ये माझ्या चलोबा देवा ये, ये रे ये माझ्या चलोबा देवा ये,
ये रे माझ्या चरोबा देवाये, ये रे माझ्या चरोबा देवाये, ये रे माझ्या चरोबा देवाये, ये रे माझ्या चरोबा देवाये.
अरे ये रे ये माझ्या चलोबा देवा ये, ये रे ये माझ्या चलोबा देवा ये, ये रे ये माझ्या चलोबा देवा ये, ये रे ये माझ्या चलोबा देवा ये.
हो
बोल, तुझी जागा कोणी घेतली बघ जरा आता, शोध शोध कुठे दाखव, तरच तुझी परीक्षा पास होशील तू. आता बघ कुठे बसलाय. हा, कोणत्या रूपाचा आहेस तू? कोणत्या रूपाचा, कोणत्या रूपाचा आहेस तू? रूप बोल, रूप बोल.
कोणत्या रूपाचा आहे? हा बोल, ओळख दे तुझी, ओळख दे तुझी. कोण आहे? हसत ये, खेळत ये.
हो हसत दे खेळत ये, हसत ये खेळत ये, लिंब नारळ धरित ये. आणि ये रे माझ्या चोरोबा देवा ये, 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 हो ये रे माझ्या चोरोबा देवा ये, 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 ये रे माझ्या चोरोबा देवा ये.
ओ जरा दाखव रूप तुझं, कसं रूप चालतो तू, दाखव दाखव. खरा आलायस ना, आलायस ना खरा? बाग देवरात कोण बसलाय? तू बसलाय का कोण बसलाय बघ जरा. या गादीचा मालक कोण आहे? मी आहे का तू आहे? कोण आहे गादीचा मालक? कोण आहे? पाहुणा आहे का कोणी गादीचा मालक? या कोण आहे गादीचा मालक? मालक ओ चालक मालक. पहिला कोंबडा द्यायची का तुम्ही कशाला? मेंढा द्यायची का चार पायाचा? देऊ म्हणताना पहिले कोंबडा कशाला द्यायची का? हा हा अजून कुठे द्यायची? इथं. हा काली त्याला द्यायचे आणि कोंबडा द्यायचे. कोणाला द्यायचे?
मंगल्याच्या वासला
कोण आहे पण?
भूत आहे.
हा भूत येतो त्याला तर आपल्या या बाजूला का? हे जे डार आहे ना डार, त्याच्या बाजूला, कारण हे कसं झाडांच्यात मुरलंय. तुम्ही देता देता पण देवाला देता कामा नाही. बाबा दोन गोष्टी काय माहितीये का? ह्या देवाऱ्यामध्ये पंचमुखी पण बसवलाय, अष्टमुखी बसवलाय. आता हा देवाराचा याही ओळख करून देतील. आता जो कोंबडा देता तो कोणाला देता तुम्ही? त्याला भूत नाही बोलता, मी चेडा बोलतोय. का बोलतोय?
मंगल्याचा बास बोलतो आम्ही.
हा हा तो अलग, तो अलग. त्याला कमी म्हणजे बिना आरवता कोंबडा द्यायची एकाला, बिना आरवता एका काली त्याला द्यायची. ती कोण होती? हा नाही सांगतो मी तुम्हाला. दोन भाऊ होते या शिवारात. किती? दोन भाऊ होत. कोण होत? भाऊ होत. त्यांची एक पूर्ण आहे. मला फक्त हा पहिले मोकळा करायचे, त्याच्यामध्ये मुरलेला आहे. आपण काय केलं असतं, खंडोबा केला असतं, हे केलं असतं, पहिले त्याला मुरलं पाहिजे. ज्याला कोंबडा द्यायची तो कोण तुम्ही बोलता तो बसलेला आहे, पण तो बसलेला आहे त्याला पुढं केला फक्त आईसना वाचला. पण मेन रूप आहे ना तुम्हाला इथं ओळखायचे. बोला लवकर. कुलाला झाडाला त्रास नाही पाहिजे, कोणाला त्रास नाही पाहिजे. ओळख करून दे. देवाला बसलेल्या दोन मूर्ती आहेत, ते कोणते आहेत? बसल्यात तर झाडाला तकलीफ नाही पाहिजे.
मोकळं करून दे पूर्ण झाड. हा, आम्ही रक्षण नाही येणार, तुझं तुला रक्षण करायचे. बघ कुठं बसलाय, दाखवशील? दाखव बघ देवा, तुम्ही दाखवाल का? का असंच खेळायचे तुम्हाला? हा, असंच खेळायचे का? नाही ना. पहिले आता तुमचा देवारा किती वर्ष आलं बनवलंय हा? दा बाबा किती वर्ष आला? वीस तीस वर्ष आलं का जास्त?
नाही नाही नाही.
हा,
नाही नाही, अठ्ठ्याण्णव ला बनवलं असेल, अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव ला. त्यावेळी काली तर कोंबडा देऊक मांडता लग्नाला द्यायची का?
नाही नाही.
हा, देऊक मांडतानी काय तिला मानपान दिलाय का? कुठे दिली? कोणी दिली ती? कुठे दिला? कोणाला दिला? दिलता का? बोला पहिले मला याशी वर सांगा, मग मी पुढची फोन करतो. या देवाऱ्यामध्ये देव तुम्ही बरोबर आहेत का? हा, बोला लवकर. द्या चेरोबाचं. चला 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 चला.
अरे म्हणून घेरी चेडुवा तू माझा भोळा भाव, अरे थोडा जीव लाव रे मला, थोडा जीव लाव, थोडा जीव लाव रे चेडवा, थोडा जीव लाव. अरे म्हणून घेरी चेडोबा तू माझा भोळा भाव, म्हणून घे रे देवा माझा भोळा भाव, मग थोडा जीव लाव रे मला, थोडा जीव लाव, थोडा जीव लाव रे देवा, थोडा जीव लाव.